लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला घवघवीत यश मिळालं. सध्या विधानसभा निवडणुकीचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच इच्छुक Sushil Kumar Shinde यांना साकडं घालण्यासाठी कार्यक्रम घेताना दिसत आहेत. आज सोलापूरच्या पदाधिकाऱ्यांनी थेट पुण्यात जाऊन Sushil Kumar Shinde यांचा सत्कार केलाय. झालं असं की पुण्यातील काँग्रेसच्या कार्यक्रमानिमित्त Sushil Kumar Shinde, खासदार प्रणिती शिंदे आज पुण्यात आहेत. त्यात आज Sushil Kumar Shinde यांचा वाढदिवस आहे. या निमित्तानं इच्छुकांनी शिंदेंचा सत्कार करण्यासाठी पुणे गाठलंय. काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार दिलीप माने, जिल्हा कमिटी कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, मल्लिकार्जुन पाटील, समाजसेवक महादेव कोगनुरे यांनी शिंदे यांना व्यक्तिगत भेटून त्यांचा सत्कार केलाय. सोशल मीडियावर सध्या शिंदे यांचा सत्कार केलेले फोटो शेअर करण्यासाठी इच्छुकांची गर्दी झाली आहे.